जयांचे केले या स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. प्रस्तुत प्राप्त प्रसंगे आज आपण नाथ षष्ठीच्या निमित्ताने शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचे चरित्रावर थोडं चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. संतांचं चरित्र वर्णन करण्या एवढं तरी सोपं नाही, पण आपण आपल्या बुद्धीच्या मापात जेवढं काय आपल्याला करता येईल तेवढं आपण चरित्राचं वर्णन करण्याचा प्रयत्न करू. कारण त्यांचे चरित्र एवढे आगाध येतं, ते चरित्र आपण 1 तास, अर्धा तास, 15 मिनटं, 10 मिनटं एवढ्यात काय सांगू शकणार आहेत. योग जर आला ना तर खरंच पूर्ण चरित्र सांगण्याची इच्छा आहे माझी, आणि त्याला कितीतरी वेळ लागणार आहे. पण ठीक आहे, पाहू आपण पुढची पुढं. पण आता सध्या आपण शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं चरित्र पाहणार आहोत. भानुदास महाराजांच्या कुळात एकनाथ महाराजांचा जन्म पैठण गावात झाला. त्यांच्या वडिलाचं नाव सूर्यनारायण आणि आईचं नाव रुक्मिणी माता. या आईवडिलांना मुलाचं सुख खूपच कमी भेटलं. थोड्याच दिवसात या आईवडिलांनी जगाचा निरोप घेतला आणि एकनाथ महाराज पोरके झाले. त्यांचं लहानपण बाल संगोपन, लहानाचं मोठं करण्याचं काम त्यांचे आजोबा चक्रधर स्वामी आणि आजी यांनी एकनाथ महाराजांना लहानाचं मोठं केलं. त्यांना जन्मताच भगवत भक्तीची एवढी आवड होती, त्यांच्या मनाला आणि जीवाला सारखा ध्यास होता का मला कोण सन्मार्ग दाखवेल, मला कोण ज्ञानाचं अमृत पाजेल, मला कोण गुरु भेटेल, कधी गुरु भेटेल, अशी त्यांच्या जीवाला आणि मनाला सतत ओढ लागलेली असायची. आणि ते शिवमंदिरात जायचे दर्शनाला. एक दिवशी असेच मंदिरात दर्शनाला गेले आणि एकांत असं बसलेले होते. त्यांना सारखं मनात चाललेलं होतं, भगवंता मला कोण गुरु भेटेल, कधी गुरु भेटेल, मला ज्ञान कोण देईल, मला उपदेश कोण करेल. आणि अशी मनाची ओढ होती त्यांची. तर साक्षात जगन्नियता भगवान परमात्मा रूप बदलून एका वृद्ध आजोबाचं रूप घेऊन त्यांच्या पुढं प्रगट झाले आणि बोलले, बाळा तू देवगिरीवर जा, म्हणजे दौलताबाद किल्ला, त्याला देवगिरी म्हणतात, देवगिरीवर जा, तिथं तुला जनार्दन स्वामी भेटतील आणि ते तुला ज्ञानाचा उपदेश करतील, तू त्यांचा अनुग्रह घे आणि तुझं जीवन कृतकृत्य कर म्हणे.
एकनाथ महाराजांनी घरी आजी आजोबाला न सांगता देवगिरीवर जाऊन पोहोचले. न सांगता कळू येते अंतर. जनार्दन स्वामींनी लांबूनच पाहिलं आणि एका एका ये इकडे म्हणे. नाथबाबांना एका म्हणायचे आजी आजोबा, कारण म्हणजे गावात असे लोक चर्चा करायचे का हा मुलगा मूळ नक्षत्रावर जन्मला, आईवडिलाला खाल्लं गिळलं, आता ते काय ज्याच्या तोंडाला येईन तसं बोलायचे. आणि नाथबाबांना जसं समजायला लागलं का आपल्याला लोक असं बोलतेत, खरोखर आपण एकटे पडलो, आपले आईवडील सोडून गेले, आपल्याला दुःख वाटत होतं. आणि मग हे देवगिरीवर गेल्याच्या नंतर जनार्दन स्वामींनी एका ये म्हणे इकडं घेतलं, मांडीवर बसवलं बाळाला आणि प्रेमाने कुरवाळलं, डोक्यावरून हात फिरवला. नाथबाबांना इतकं म्हणजे आनंद वाटला का आज मला माझे गुरु भेटले, मला देव भेटला आणि नाथबाबा माझं सर्वस्व तुम्हीच आहेत स्वामी असं बोलायचे. आणि जनार्दन स्वामीचा तर एवढा नाथबाबावर विश्वास बसला, खूप विश्वास बसला. त्यांनी हळूहळू देवगिरीचा सगळा कारभार नाथ महाराजांकडे सोपून दिला. माझा एका खूप हुशार आहे, सर्व गुण संपन्न आहे असं सारखं गुरु कौतुक करत होते, त्यांना अनुग्रह दिला त्यांनी. आणि एक वेळेला सगळा कारभार पाहत असताना हिशोब करत होते आणि नाथ महाराजांना एक चवलीचा हिशोबच लागत नव्हता. एवढा तो हिशोब म्हणजे डोकं कोरून कोरून करत होते, पण हिशोबच सापडत नाही. रात्रभर ते हिशोब करत होते आणि पहाटे पहाटे त्यांना ते एक चवली म्हणजे रुपया, ते रुपयाचा हिशोब सापडला. आणि एवढ्या आनंदात त्यांनी टाळी वाजवली, मोठ्यानी सापडला सापडला, एक रुपया सापडला. इतका आनंद झाला त्यांना. जनार्दन स्वामी जवळ झोपलेले होते. स्वामी बोलले, एका काय सापडला, एवढा आनंद कशाचा झालाय तुला, काय सापडलं तुला? तेव्हा एकनाथ महाराज बोलते, स्वामी एक रुपयाचा हिशोब लागत नव्हता, मी खूप म्हणजे शोध घेत होतो, पण आता मला एक रुपयाचा हिशोब लागलाय. जनार्दन स्वामीला एवढा आनंद झाला, म्हणे मला किती हुशार शिष्य भेटला आहे, किती प्रामाणिक शिष्य भेटला आहे. हळूहळू जनार्दन स्वामींनी सगळा देवगिरीचा कारभार एकनाथ महाराजांवर सोपवला. आता फक्त ध्यान धारणा एवढंच त्यांच्याकडे ठेवलं. आणि ते असे ध्यान धारणेला जायचे. गुरुवारचा दिवस त्यांचा ठरलेला होता आणि एक गुरुवार पाहून ते साधने करता लांब असे कुठंतरी गेले आणि नाथांना सांगितलं का मी साधनेला चाललो आहे. आणि ते औरंगाबाद भागामध्ये ते मुसलमानाचं खूप राज्य होतं, दौलताबाद किल्ल्यावर त्यांचं खूप नजर होती. आणि स्वामी तिथं नाहीत म्हणून या यवनानी देवगिरीवर आक्रमण करण्याचं ठरवलं. ही बातमी नाथ महाराजांना समजली. आता स्वामी गेले तर साधनेला आणि हे यवन आता देवगिरीवर आक्रमण झाले तर हे युद्धाला आले तर काय करायचं? मग त्यांनी चिंतन केलं जनार्दन स्वामीचं का ज्या नाथबाबांना शांती ब्रह्म एकनाथ म्हणते तर त्यांनी कधी शस्त्राला पाहिलंच नव्हतं, हातात तर घ्यायचा विषय लांबच आहे. पण आता आपले सद्गुरू इथं नाही तर आणि शत्रू जर चालून आले तर त्यांना दोन हात करणं आपलं कर्तव्य असतं. म्हणून नाथबाबांनी सैनिकाला इशारा केला आणि शस्त्र उचललं हातात, शस्त्र उचललं, यवन आले, देवगिरीवर खूप युद्ध सुरू झालं. म्हणजे नाथबाबांनी युद्धसुद्धा केलेलं आहे प्रसंगाला. युद्ध केलं, कित्येक यवन त्याच्यामध्ये मारले गेले आणि शेवट त्या यवनाने माघार घेतली, शरणागती पत्करली आणि ते निघून गेले. ज्या वेळेला जनार्दन स्वामी आले तेव्हा त्यांना समजलं का एकनाथ महाराजांनी युद्ध केले आणि एवढे उन्मत्त झालेले यवन म्हणजे माघार घेऊन निघून गेले. तर आता इकडं हे यवन अपमानित झाले तर आपण युद्ध हारलोय, आपल्याला नाथाने हरवलंय म्हणून आता याचा बदला घ्यायचाच, याला बदनाम करायचंच असं त्या यवनाने मनाशी ठरवलं. योगायोगाने काय झालं, एक हिंदूची स्त्री होती आणि त्या हिंदू विधवा होती ती आणि तिचे एका यवनाशी संबंध होते. कर्मधर्म संयोगाने तिला गर्भधारणा झाली. मग हे यवनाने काय केलं, त्या स्त्रीला सांगितलं का तू आता नाथाचं नाव घ्यायचं का, माझ्या पोटात जो गर्भ आहे तो नाथांचा आहे. असं सांगितल्याच्या नंतर सगळ्या गावात चर्चा व्हायला लागली. काय म्हणे नाथबाबा स्वतःला संन्यासी समजतोय, साधू समजतोय, घाणेरडं वागतोय, असे येतात जे तोंडाला येईन ते बोलत होते. जिकडं तिकडं चर्चा पसरली, शेवट पंचायत भरली आणि त्या पंचायतीमध्ये नाथबाबाला बोलवलं गेलं. त्या बाईला इकडं उभं केलं, इकडं नाथबाबांना उभं केलंय. लोक इतके शिंतोडे उडवत होते त्यांच्यावर, काय जे तोंडाला येईन ते बोलत होते. चांगले असतात आणि वाईट असतात. जे काही चांगले लोक होते नाथबाबांना ओळखणारे का हा माणूस काय आहे त्याला काय बोलताय ते लोक. मग ते गेले नाथबाबाकडे, म्हणे नाथबाबा लोक किती शिंतोडे उडू राहिले तुमच्यावर, किती वाईट वाईट बोलू राहिलेत, तुम्ही का भाग घेत नाहीत, तुम्ही का तुमचं मत मांडत नाहीत? तेव्हा नाथबाबा बोलले, मी माझं मत मांडून कोण ऐकणार आहे माझं? मला माझी बाजू मांडायची गरज नाही, माझी बाजू गर्भातलं बाळच मांडणार आहे. हे ऐकून असे लोक आश्चर्यचकित झाले, काय नाथबाबा वेडे आहेत म्हणे, गर्भातलं बाळ कुठं उत्तर देत असतं का, देणार म्हणे, म्हणजे निष्ठा कशी असती. आणि एक माणूस गेला त्या बाईच्या समोर उभा राहिला, तो म्हणे बाई अजून तरी खरं बोला तुम्ही, नाथबाबाचं नाव घेऊ नका, तुम्हाला कुणी भरवलंय? नाही म्हणे, जो माझ्या पोटात गर्भ आहे तो नाथबाबांचाच आहे. मग तो माणूस बोलला म्हणे हे पा म्हणे गर्भातल्या बाळा, तुला प्रश्नाचं उत्तर द्यायचंय, तू कोणाचा आहेस, तू कोणाचा आहेस म्हणे. आणि असं बोलल्याबरोबर गर्भातल्या बाळाने सांगितलं, मी यवनाचा आहे, म्हणजे मुसलमानाचा आहे मी, माझा बाप मुसलमान आहे. अशक्यशी शक्य करता तुझं काही ना अवघड नाही पांडुरंगा. देवाला काय अवघड आहे? पण अवघड कोणचं नाही, सत्य बाजू मांडणं अवघड नाही, खोट्या बाजूला कधीच देव म्हणजे प्रोत्साहित करत नाही. आणि मग असं झाल्याच्या नंतर मग आता ते यवन अपमानित झाले, यवन निघून गेले. म्हणजे एकनिष्ठ भाव काय असतो. आता ते देवगिरीवर एक दत्त टेकडी म्हणून आहे आणि त्या दत्त टेकडीवर नाथांचं वास्तव्य असलं, दत्तात्रयांचं स्थान आहे. जनार्दन स्वामीचे गुरु दत्तात्रय भगवान, आणि जनार्दन स्वामी नेहमी त्यांच्या दर्शनाला जायचे. आणि एक दिवशी असंच ते बोलले, एका चल माझ्यासोबत. एकनाथ महाराजांनी काही विचारलं नाही कुठं काय कशा करता, आणि त्यांच्या मागे मागे गेले. मागे मागे गेल्याच्या नंतर एक असं औदुंबराचं झाड होतं आणि त्या औदुंबराच्या झाडाखाली जनार्दन स्वामी बसले. आणि जनार्दन स्वामींनी असं इशाऱ्याने सांगितलं, एका तो तिथं जाऊन बैस. ती जागा दाखवून दिली जनार्दन स्वामीने एकनाथ महाराजांना बसायची. आणि ते एकनाथ महाराज काय अंतरावर जाऊन बसले. आणि इकडं एक मलंग, मलंग म्हणजे फकीर, फकीराच्या वेशामध्ये दत्तात्रय भगवंत तिकून येत होते. आणि मग त्यांचा तो अवतार, गलिच्छ कपडे फाटके, चार कुत्रे बरोबर, हातात कटोरा, काखेत झोळी, बरोबर गाय, अशा अवस्थेत तिकून कुणीतरी येत आहे हे एकनाथ महाराजांनी पाहिलं. आणि तिकून येताना जनार्दन स्वामींनी पाहिलं का दत्त भगवंत आपल्याकडे येत आहेत. त्यांना एवढा आनंद झाला, कारण गुरु देव म्हणजे ओळखायला आले पाहिजे, तर नाथाला ओळखू नाही आले का, आता त्याच्या पुढे येईल ते. आणि मग जनार्दन स्वामींनी पाहिलं का प्रत्यक्ष दत्त भगवंत आपल्याकडे येऊ राहिले, तर ते उभे राहिले आणि भगवंत दत्तात्रयांना आलिंगन दिलं, दर्शन घेतलं. इकडं नाथबाबांच्या डोक्यात विचार चालले तर काय आपले स्वामी वेडे येतं, कसल्या गलिच्छ माणसाला आलिंगन दिले, गलिच्छ माणसांच्या पाया पडते येतं. खूप त्यांना म्हणजे असं विशेष वाटत होतं. आणि मग काय केलं, त्या मलंग वेशात आलेल्या दत्तात्रयाने तो कटोरा जनार्दन स्वामीच्या हातात दिला आणि म्हणे त्या कुत्रीचं दूध काढून आण. जनार्दन स्वामींनी कुत्रीचं दूध काढून आणलंय, झोळीमध्ये मागून आणलेल्या मधुकरीचे तुकडे येत शिळे, आणि त्या गुरु शिष्यांनी एकत्र बसले. त्या कटोऱ्यामध्ये कुत्रीचं दूध आहे आणि त्या दुधामध्ये ते शिळे तुकडे कुस्करलेत आणि गुरु आणि शिष्य आनंदात ते खातायत. आणि इकडे एकनाथ महाराजांना किळस येते, किळस येते. या दोघांचं खाणं वगैरे झालं आणि एकनाथ महाराजांना आवाज दिला जनार्दन स्वामींनी, एका इकडे ये म्हणे. आणि तो कटोरा एकनाथ महाराजांच्या हातात दिला, जा म्हणे हा कटोरा धुवून आण. एकनाथ महाराजांनी तो कटोरा घेतला आणि गेले. त्याच्यात पाणी टाकलं, कटोरा विसळलाय आणि आता पाणी फेकायचंय. तेवढ्यात त्यांच्या लक्षात आलं, म्हणे तो मलंग कोणी का असत नाही, जो कोणी असन ते असन, पण माझ्या गुरुनी ह्या कटोऱ्यामध्ये जेवण केले आणि त्यांचं उच्चिष्ट फेकून कसं काय देऊ, असं मनात आलं. त्यांनी तो कटोरा विसळला आणि पिऊन घेतला. ज्या वेळेला ते उच्चिष्ट गुरुचं त्यांच्या पोटात गेलं त्यावेळेला काय प्रकार झाला, नाथांच्या डोळ्यापुढे एकदम लख्ख असा प्रकाश पडला, सगळं शरीर थरथर कापू राहिलं, डोळ्यातून पाणी अश्रूच्या धारा वाहू राहिल्या, घशाला कोरड पडली. काय होतंय त्यांना काही वेळ काहीच समजलं नाही. त्यांची उन्मनी अवस्था तयार झाली. बराच वेळ निघून गेल्याच्या नंतर ते थोडे सावध झाले. सावध झाले आणि तो कटोरा घेऊन ज्या ठिकाणी ते मलंग आणि जनार्दन स्वामी बसलेले होते त्या दिशेने ते चालायला लागले. जाऊन त्या औदुंबराच्या झाडाखाली गेले तर तिथं जनार्दन स्वामी पण नाहीत आणि तो फकीर पण नाही. मग तिथं काय होतं, तीन सिरे सहा हात आणि तया माझे दंड होतं. प्रत्यक्ष भगवान दत्तात्रय तिथं प्रगट झाले होते. आणि मग दत्तात्रय भगवान प्रगट झालेले असताना नाथबाबा तिथं गेले. तिथं गेल्याबरोबर ते दत्तात्रयांनी त्यांना आलिंगन दिलं आणि दर्शन घेतलं एकनाथ महाराजांनी. दत्त माझे माता, दत्त माझी माता, दत्त माझा पिता, बहीण बंधू चुलता दत्त माझा, दत्त माझे गुरु, दत्त माझे तारू, उतरी पहिलं पारू भव नदीचा, असं म्हटले आणि दत्तात्रय भगवंताचं दर्शन घेतलं. तेवढ्यात जनार्दन स्वामी येऊन तिथं प्रगट झाले आणि जनार्दन स्वामी बोलतायत, एका तू खूप भाग्यवान आहेस म्हणे, तुला आज प्रत्यक्ष भगवंतानी दर्शन दिले, दत्तात्रयाने दर्शन दिले. पण आता फक्त देव दिसला म्हणजे सगळं काही झालं नाही, देव ओळखायला आला पाहिजे, आपल्याला देवरूप होता आलं पाहिजे. नामदेव महाराजाबरोबर 24 तास देव होते, पण नामदेव महाराजांना देव ओळखता आला ना देवरूप होता आलं. त्याच्यामुळं आता तुला साधनेला जायची गरज आहे. आणि जोपर्यंत तू साधना करत नाहीस, जोपर्यंत तुझ्या सर्वात्मक भाव निर्माण होत नाही, सांख्य निर्माण होत नाही, समत्व तुझ्यात निर्माण होत नाही, तोपर्यंत तुला साधना करायची. आणि तुला साधना करण्याकरता शूलभंजन या ठिकाणी जायचे.